म्हणजे खरी का काळजी काँग्रेसने काय केली पाहिजे, अजित त्या ठिकाणी शरद पवारजींनी काय केली पाहिजे किंवा उद्धव ठाकरेंनी काय काळजी केली पाहिजे की त्यांचे तेहतीस लक्ष मतं कमी झाले. म्हणजे दोन कोटी पन्नास लक्ष मतं लोकसभेला मिळाले महाविकास आघाडीला, आता दोन कोटी सतरा लक्षावर आले. का आले? चार महिन्यात का आले? कारण त्यांनी लोकसभेमध्ये खोटारडेपणा केला. मोदीजी संविधान बदलणार आहे असं खोटारडेपणा केला. लोक लोकांना मत वाटलं की आता खोटारडेपणा आहे हा. आदिवासी समाजाला सांगितलं आरक्षण मोदीजी काढणार आहे. आदिवासी समाज पुन्हा आमच्याकडे परत आला, त्यांनी आम्हाला मत दिले. मागासवर्गीय, आदिवासी सर्व समाजाने मत दिले. त्यामुळं खोटारडेपणा एकदाच चालला, खोटारडेपणा पुन्हा चालला नाही. आम्ही खरे इमानदारीने काम करणारे लोक होतो म्हणून आम्ही तीन कोटी सतरावर पोहोचलो. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखावरनं आम्ही तीन कोटी सतरावर गेलो. महाविकास आघाडी दोन कोटी पन्नासवरनं दोन सतरावर आली.